हे संत्र्याचं एवढं नुकसान झालं आमचं की पाहायचं काम नाही. हे 12 महिन्याचं पीक आमचं तोंडी आलेला घास गेला.
तर 4 एकर गहू टाकल्याच्यामुळे 2 रोजात त्या पावसानं काय केलं, समजा धिंगाणा झाला गव्हाचा, गहू खाली पसरला आणि काही जे गहू आहे उभा तर ते काळा होऊन गेलेला आहे.
पहिले खरीपचं नुकसान झालं, त्यानंतर रब्बीमध्ये नुकसान झालं आणि आता जे आहे ते वादळी वाऱ्यामुळे शेतकऱ्याचं खूप नुकसान झालेलं आहे.
तात्काळ काहीतरी मदत द्या, नाही तर आमचं 12 महिन्याचं पीक समजा तोंडी आलेला घास नष्ट व्हायला येऊ.
हिंगोलीत मागील 2 दिवसापासून वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस होतोय आणि या अवकाळी पावसामुळं शेतकऱ्यांच्या शेतातील गहू, हरभरा, ज्वारी आणि फळबागायतीचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. आंबा असोत किंवा मग संत्री असोत, त्याचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. मी सध्या पुसेगाव या गावामध्ये आहे आणि आपण बघत असाल की मी एका संत्र्याच्या बागेमध्ये आहे आणि संपूर्ण अंथरूण जे आहे ते संत्र्याच्या झाडाखाली पडलेलं आहे. काल जो अवकाळी पाऊस झाला सायंकाळनंतर, त्यानंतर अशा पद्धतीनं शेतकऱ्याचं नुकसान झालंय. आपल्यासोबत काही शेतकरी आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. एकूणच किती नुकसान झालेलं आहे आणि किती खर्च आला होता. मला सांगा काकाजी, तुमचं नाव काय आहे आणि किती नुकसान झालेलं आहे?
माझं नाव तुळशीराम दत्तराव मस्के, मी रहिवासी पुसेगावचा आहो. माझ्याकडं 5-6 एकर शेती आहे. इथं मी कांदा, हे संत्रा, हे गहू, हरभरा हे हमेशा पिकं घेणार आहो मी. यावर्षी माझं संत्र्याचं इथलं नुकसान झालं साहेब, खूप नुकसान झालं. हे मळा माझा जवळजवळ आता लोक खर्च 1 लाख रुपये आला. बागवान आले 2.5 लाख आलं, 2.75 लाख आलं असे मागत होते. पण या 2 दिवसात पाणी आला, गारगूट झाली, खूपच नुकसान झाली. ही पहा संत्रे आमचे खूप नुकसान झाली. याच्यासाठी आम्ही कोणता कर्मचारी, कोणते साहेब लोक आले नाहीत, पाहिले नाहीत, कोणते पंचनामे नाहीत केले, काहीच नाही केले आता लोक. याच्यासाठी आमची मागणी अशी आहे की सरकारनं तलाठी हे लोक येऊन पंचनामे करून अशी आम्हाला तात्काळ काहीतरी मदत द्या, नाही तर आमचं 12 महिन्याचं पीक समजा तोंडी आलेला घास नष्ट व्हायला येऊ. हे पहा आता लोक कोणताही तलाठी येईना, गिरदावर येईना, कोणीच येईना. हे संत्र्याचं एवढं नुकसान झालं आमचं की पाहायचं काम नाही. हे 12 महिन्याचं पीक आमचं तोंडी आलेला घास गेला. हे झाडाला कुठे मोठं संत्रे राहिले, आता याला डाग पडले, याला व्यापारी घेत नाही. याच्यासाठी आता आम्ही बहुत परेशान आहे, काही सांगायचं काम नाही, एवढं लगे परेशान व्हा.
मला सांगा की तुम्ही म्हणताय गहू हरभरा पण घेतला होता, त्याची काय परिस्थिती आहे?
ते पण वाऱ्यानं असे लवणले तर हरभऱ्याचे घाटे पडले तर वावरानं गहू असे लवणले तर सरी त्याची नुकसान आहे साहेब अशी. आणि कांदा आहे माझ्याकडे, तो टोळ कांदा बियाचा, तो पण असा मोडली मुंडके द्यायची सालाला मी घेत असतो हे पीक.
एकूणच सगळं नुकसान किती आहे तुमचं सगळं? जर आपण धरलं गहू हरभरा, जसं म्हणतात की कांद्याचं पण नुकसान झालं, एकूण किती खर्च आला होता या सगळ्या पिकासाठी आणि किती नुकसान झालं?
अहो कांद्याचा तर आम्हाला 1.25 लाख रुपये खर्च आला आता लोक, त्याचं खूप नुकसान आहे साहेब. 2-3 लाखाचं नुकसान आहे कांद्याचं. या संत्र्याचं या 3 लाखाजवळ नुकसान, एवढी नुकसान आहे साहेब. पुन्हा गहू आहे आमच्याकडे, गव्हाचं पण 9-10 पोत्याची नुकसान आहे.
माझं नाव कुंडलिक दत्तराव मस्के, मी राहणार पुसेगावचा.
माझ्याकडे 5 एकर शेती आहे. त्याच्यामध्ये गहू टाकला मी 4 एकर. तर 4 एकर गहू टाकल्याच्यामुळे 2 रोजात त्या पावसानं काय केलं, समजा धिंगाणा झाला गव्हाचा, गहू खालं पसरला आणि काही जे गहू आहे उभा तर ते काळा होऊन गेलेला आहे. एकूण गव्हाला खर्च 40-45 हजार रुपये खर्च आलेला आहे. पण आता याला काही इलाजच नाही. खालं पसरल्यामुळं आता एक ते काही अर्धा खराब होऊन गेला, अर्धा काही उभा आहे तर ते काळा होऊन गेलेलं आहे. तर ही मागणी जरा सरकारनं ताबडतोब हे करावे, आमची भरपाई नुकसान देऊन टाकावे. बाकीच्या शेतकऱ्याचे बी असं बरंच नुकसान झालेलं आहे. हरभरा, गहू, संत्रे ही सर्व मागणी त्याने द्यावी.
अतिकातार पुसेगावकर, मी एक शेतकरी आहे आणि मागील 2 दिवसापासून जे खूप पाऊस पडला, वादळी वाऱ्याचं नुकसान, शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान झालं. यावर्षी तिहेरी शेतकऱ्याला नुकसानमध्ये गेले गेले शेतकरी. पहिले खरीपचं नुकसान झालं, त्यानंतर रब्बीमध्ये नुकसान झालं आणि आता जे आहे ते वादळी वाऱ्यामुळे शेतकऱ्याचं खूप नुकसान झालेलं आहे. इथं संत्रे पडले, हरभरा, गहू असो, कांदा असो, हे जे शेतकऱ्याला आसमानी संकटांना सामोरे जावं लागत आहे. आणि सरकारकडून जी अपेक्षा होती, पीक विमा शेतकऱ्याला भेटला नाही, त्याच्यानंतर जे आहे ते दुष्काळ भेटला नाही. तर माझी सरकारला विनंती आहे की तत्काळ पंचनामे करून शेतकऱ्याला तत्काळ सरकारने जे आहे ते मदत मिळवून द्यावी, ही माझी अपेक्षा आहे सरकार.
आता सरकारकडे काय मागणी आहे तुमची?
हो, आमची सरकारकडे मागणी आहे की मदत आम्हाला काहीतरी द्यावा. पंचे तलाठी गिरदावर यायने यावा, खरं तात्काळ पाहावं, हे पंचनामा करावं आणि याच्यासाठी आम्हाला मदत यायनं द्यावं. 12 महिन्याचं पीक आहे आमचं, तोंडी आलेला घास नाही तर आम्हाला काय नाही. आज 12 महिने एवढी नुकसान झाली आमची.
एकूणच आपण बघितलं तर संपूर्ण परिसरामध्ये अशीच परिस्थिती आहे. गहू असो, हरभरा असो, इतर पिकाचंही प्रचंड नुकसान झालं आहे आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांकडून मागणी होते की सरकारने याचे तात्काळ पंचनामे करून मदत जी आहे ती शेतकऱ्यांना जाहीर करावी. ज्ञानेश्वर उंडाळ, Mumbai Tak, हिंगोली.